तो हम दुनिया के उस कोने में हैं जहाँ पे कोई साधारण आदमी आपको दिखे नहीं. वहाँ जगह पे है जहाँ पे हरियाली हरियाली, बड़े बड़े पहाड़, बड़े बड़ी नदियाँ. नमस्कार गाईस, जय महाराष्ट्र सगळ्यांना. मी आपला शुभम धुर्वे, आज लाडका शुभम धुर्वे. आज आपला सगळ्यांचा प्लान होता, <laughs> नाही नाही, फक्त शुभम धुर्वे लाडका बस आपल्या भावांचा.
बदलापूरचा लाडका शुभम धुर्वे,
तर आज आम्ही सकाळी उठलो,
सगळ्यांचा लाडका शुभम धुर्वे बोलत आहे. कुठला रस्ता रे?
ही या जागेमध्ये खूप काही प्राणी राहतात, तर त्यांना वाचवून म्हणजे आपण त्यांच्याहून वाचून आपल्याला चालायचं आहे. पुढे रोड बघा, खूप मोठा आहे रस्ता. एक आपल्याला पाऊल जे आहे सांभाळून ठेवायचं आहे, त्याच्याशिवाय आपण कुणाही खाली न बघता चालले तर विंचू, काटे, साप हे सगळे असतात, आपल्याला ते हानिकारक होऊ शकतात. म्हणून सांगतो, सतर्क राहा, सावध राहा.
चला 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 चला.
आई मरायचा, आई मरायचा.
उदो उदो.
तर गाईस, आता आम्ही पाययात्रा चाललोय.
तो गाईस, तर आम्ही सकाळी उठलो, क्रिकेटचा प्लान होता, क्रिकेटसुद्धा खेळलो पण एक तास. मग नंतर आमच्या महेश दादानी सांगितलं की बदलापूरमध्ये मला चांगल्या वॉटरफॉलला ने, एकदम बेस्ट, बरोबर का नाही?
हो हो,
<laughs> मग दादा बोललो एक वॉटरफॉल आहे, तिकडे आपण सगळे जाऊया. सगळे म्हणजे हे पार्टी, हा एक शुभम आहे, याचं नाव शुभमच आहे, हा दक्ष आहे आणि पार्टी तर तुम्हाला माहितीच आहे आपला महेश दादा, बरोबर? तर दादा बोलला जसं भाईने बोला करणे का तो करणे का, मग डायरेक्ट आम्ही निघालो. हे बघा हा रोड आहे,
मला लटवा मला.
सुंदर नेचर. आणि हे आपले भावंड, छोटा भाऊ, त्यापेक्षा छोटा भाऊ, ते सर्वात मोठा भाऊ.
काय कोणासोबत आहे आपला?
<laughs>
का बोलतोस बाकी?
दादा नको नको,
अरे तू डॅम सोडला तिथनं.
अरे मेन्शन कर शुभमदा. इथून जायचं आता. हा.
तुला दाखवलं एक.
नाही नाही, ऑनली व्हिडिओ ट्रॅकिंग.
चला, हा पहिला स्टेप आहे आपल्याकडे पोचायचा.
अरे थांबा, अरे थांबा, अरे कपडी.
आवाज येतो तुम्हाला? सगळ्यांना येतो आवाज. चला, असं वाटतं ॲमेझॉन जंगलमध्ये आलोय,
अरे जय हिंद असतो.
ॲमेझॉन जंगलमध्ये आलोय बघा.
नाही येतात तिथं.
अरे पुरे फॅमिली येते. दादा पाणी आहे? आहे ना? अच्छा,
काय इथून जायचंय? नाही.
अरे भावा, फॅमिलीला घेऊन जाणार.
इकडचं नेचर आहे खूप सुंदर.
एकामेका सोडून चाललो एवढं ते काढू नका.
हम साथ.
सांभाळून सांभाळून पाय वगैरे हे जे आहेत ना ते थोडंसं जे आहे आपल्याला गाईस स्लिप होऊन होऊ शकतं आणि एकही दगड आपल्या पायाला लागला तर आपण इंजर्ड होऊ शकतो.
इधर मेरे को खेकड़े की
त्यामुळे इथं यायचं असेल तर मला DM करा, मी लिंक पाठवतो लोकेशनची. <laughs> कमेंट करा.
ओहो वाव,
आणि मग आपला सफर आता चालूच आहे.
फ्रॉम एव्हरी बदलापूरकर.
तर आम्ही क्रॉक्स चप्पल घातलेले आहे.
क्रॉक्सची चप्पल <laughs> आज तसं आम्ही क्रॉक्स घातले आहेत.
आम्ही थोडी फ्लिप
हां, आणि जे आहे
आणि कधी स्लिप होऊ शकते.
आणि मी इथे पॅरागॉनची चप्पल घालून आलोय.
कधीही स्लिप होऊ शकते. असं बघा नेचर. हा बघा पुढे पुढे याच्यापेक्षा छान नेचर आहे.
त्यामुळे घातलेलं आहे सगळ्यांनी.
म्हणजे मेन पुढं आहे का मागत?
पाय ठेवताना कधी पण लक्षपूर्वक ठेवा माझ्या भावांनो.
आणि मागत पण कुठं आहे? इकडे आहे का इकडे आहे?
पुढं आहे, पुढं आहे मागं तिथे.
मेन पुढे पुढे हे बघा, थांबा
आमच्याकडे बी फोन होते. फोनाच्या नादात भावा पावसात.
गावाला असं पुढं पळालेला आहे आपला भाऊ. भाऊ टेन्शन मध्ये आलेला आहे.
इथं बघ.
एक मोबाईल डिस्प्ले बनवला माझं काल रे, कालच. तो गाईस बघा आता आम्ही चाललोय.
तर आपण असं पाणी जे आहे आपल्या बॉडीवर शिपडून घेणं थोडं चांगलं असतं.
अरे यार शुभम दादा हे बघ, तुला बोला डिस्प्ले बघतो पण नाही.
चला,
चला एवढे भारी इकडून साईडनं
नॉर्मल कॅमेऱ्याने आपण शूट करत आहोत.
ते वाणगी खपड नाही म्हणून
आपण एवढे आपण श्रीमंत नाही आहोत की आपल्याकडे DSLR वगैरे आहे. हा सेलफोनचा कॅमेरा आहे.
घेऊ आपण थोडे दिवसात घेऊ, टेन्शन नाही.
सगळं घेऊ आपण
त्याला आम्हाला सबस्क्राईब करा प्लीज, आमचे फॉलोअर्स वाढवा, आम्ही घेऊ.
हळूहळू जे आहे आपण वाढू. तर हा आपला छोटा डॅम आहे, तुम्ही आवाज ऐकू शकता.
दादा तू मला समोर मागत पण आहे नी का हेच आहे?
महेशदा, कसं आहे आपलं डॅम,
अरे एकदम निवांत.
कसं आहे बोला जरा.
A1
आम्हाला येऊन खूप इथं मजा वाटली आणि इकडलं नेचर, इकडलं शुभम खूप छान आहे.
<laughs> इकडला शुभम खूप छान.
नाद करते का यावंच लागते.
<laughs>
एवढा लक्षात ठेवा, जर का आज चुकून आपला खंबा आपल्या अंगावर पडला इकडे कोण
इथे मी ऐकलं इकडे सोनं पण भेटतं म्हणा धबधब्यामध्ये.
सोनं आपल्याला इथे गोल्ड सुद्धा भेटू शकतं.
गोल सुद्धा
होय बोल.
मला असं वाटतं की आपला टर्न पुढे आहे किंवा पाठी, आपण पाठी एक टर्न घेऊन बघूया.
अरे श्रावणचा उपवास आहे उद्या
आणि मग जे आहे आपण, मला वाटतं हा टर्न आहे, कारण की आम्ही या टर्ननी आलो होतो आधी. तर असं मला वाटतं की हा टर्न घेतला पाहिजे. एक मिनिट आपण बघूया या टर्न आहे की नाही.
समोरच आहे बसली पोरं.
नाही नाही, आपल्याला जो आहे राईट भेटला आहे. आपण चालणार, कारण इथे दगडी दगडी जाम आहे.
तिकडून येताना लेफ्ट आहे मित्रांनो.
तर इकडले आधी जसं होतं ना, आधी एवढी झाडे झुडफे नव्हती.
आपण आलेलो आहे
आत्ता जी आहेत आता वाढवली आहेत. आत्ता ॲक्च्युली हा आलं, आत्ता जे आहे एक्स्ट्रा केलेला आहे.
भेटला
दक्ष भाऊने आम्हाला सहा राजा युनिव्हर्सिटी घेऊन
दे मोबाईल दे.
तर आम्ही 20% पोचलो आहे, म्हणजे 80% पोचलो आहे.
अरे भारी किल्ला आहे की रे.
हा बघा बदलापूर.
पेट्रोल फुकटला घेऊन अरे माझा सर दे.
दादा कुठून आहे? इकडून.
इथून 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 ये आता, मला माहिती आहे. हा बघा,
या, दादा.
हा बघा, थोडं जंगल आहे इथे.
तर गाईस, आता बघा आपण आलेलो आहे.
इथे विंचू काटे वगैरे सगळे असू शकतं,
तर हे बघा, हे दोन मम्मी, हे बघ, मला काय झालं महेश मागे.
तर तुम्ही ओव्हर रिस्कनी या तुमच्या. हा बघा, तर जरा सांभाळून. आता आता आपण सुंदर नेचर बघायला जात आहोत. 1 2 3, आओ हो.
तर गाईस, आता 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 आपली
आता आपण इथून अजून वरती जाणार आहोत, कारण वरती
बेचा हुआ माल वापस लेता नहीं.
आता गाईस, जर आता
आपला मेन स्पॉट जे आहे ते वरती आहे. मेन स्पॉट मित्रांनो, मेन स्पॉट हा बघा.
आपण हे बघा, हे असं सर्व 2 मिनिटं फक्त गाईस, आता बघा, 3 2
आणि हो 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 हो, तर ओव्हर रिस्कनी या आलं.
3 1 गो.
चला गाईस, इथे पाय खूप स्लिप होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला एक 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 पडता पडता सांभाळू.
तर आता काय, आता
महेश दादा सांभाळून ये.
उडी मार.
उडी उडी ना, उडी जेवढं तुम्ही होऊ शकता तेवढं अवॉइड करा.
जवळ आहे रे, भारी आहे रे.
जेवढी उडी हो तर अजून वरती, अजून वरती, अजून खूप छान आहे. तर आपण चाललो आहोत तिकडं. ही बघा, हा बाहुबली ज्याने प्रभासनी उडी मारली ती हीच नदी. हा इथं उभा होता आणि तिकडे त्या प्रभास सरांनी जे आहे उडी मारली. तर आपल्याला पाणी जास्त होतं इथे.
तिथं पावसाळा होता म्हणून पाणी जास्त वाटत.
पावसाळा थोडं, पावसाळा आहे पण कमी आहे,
हो, आता आम्हाला गाईस तिकडे तर
तर थोडं सांभाळून सांभाळून जाणं.
तो गाइस, अभी इसको कच्चे खाने वाले हैं हम.
दाखव. नाही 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 नाही, सगळं नकली. खेकडा बघा, म्हणजे इथे तुम्हाला अशा प्रजाती मिळून जातील खूप साऱ्या. बस दिसलं, हा एक प्रजाती आहे,
हा एक प्रजाती, तो एक प्रजाती.
ह्याला कुठे सोडू आता?
त्याला आपल्या घेऊन जा, आपला प्रवासी आहे. आपलं आलं स्वर्ग.
ये दादा ये.
हे बघा आलं मेन. आता आपण इथून मेन सोडे.
नाही बाबू, लांब बोलावले आंबडा एवढा वेळात.
या ये ये, काय नाही <laughs> एवढं लांबर ना.
डीमार्टला पोहोचलो असतो आम्ही आतापर्यंत.
अरे बाप रे, बघा. तर हे आहे. आता आपण इथेच मुक्काम धरणार आहोत अर्धा एक तास. तिकडे पब्लिकसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता अगर तुम्हाला दिसेल तर. बरोबर. आता आम्ही ते 10-15 मिनटं एन्जॉय करून घरी जाणार आहोत.
अरे असं दोघा दोघांना.
इथं बघा, इथं बघा. तर असं दाखवायचं नाही, थोडं पाणी आहे, बाकी असं असं पूर्ण नाही की 6-7 फूट. तर तुम्ही फॅमिलीला पण घेऊन येऊ शकता, तुमच्या बाळ किंवा तुम्ही फॅमिली किंवा तुम्ही सुद्धा, you are self also come.
लेकरांना सोडून बोल,
छोटे मुलं पण येऊ शकतात, पण फॅमिली अंडर 18 जे आहे ना ते फॅमिलीसोबत या असं म्हणणं आहे.
लेकरांना सोडून बोल.
कारण हा जे आहे ना, हा जो किती वर्षाचा आहे तू?
18
16.
18 वर्ष, 16 वर्षाचा आहे आणि हा 18 वर्षाचा आहे. दादाची गोष्ट नको तर <laughs> तर असं आहे.
28 28
28.
रोल नंबर 16. अरे मामा जा वरती मामा.
सांभाळून सांभाळून थांब.
मी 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 दिसणार मी.
तुम्ही दिसलास.
या थांब थांब थांब. अरे त्यांना पडशील पुढे दोघांच्या दोघांवरती. हे सोड बाई, सोड.
मी जाऊ, मी जाऊ.
हे बाई सोड. मला जर पडलं, मला लागलं तुमचं दाखव सगळ्यांचं.
थांब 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 थांब, एक मिनिट.
थांब.
जवळ जवळ.
अरे अरे मग तुम्ही मला सहारा.
आम्ही जातो मग तू जा.
सारा ए सांभाळ दादा,
आता ये, आता ये, आता ये.
मला नको पकडू.
अरे अरे पागल, भेंडी मला मारतोच वाटतं
सांभाळून सांभाळून सांभाळून.
चप्पलचा कलर बघ, चप्पलचा. हा,
नवीन घेतला सर.
क्वालिटी
नवीन घेतला दोन दोन बघा, हे बघा
क्वालिटी आणि क्वांटिटी यावंच लागते.
बाई, मग काय.
नाच करते का? सकाळी 4 कापले, आता 4 कापतोय.
आता आठवा चालू आहे.
सांभाळून सांभाळून सगळ्यांचे पाय वगैरे. आता इथे व्हिडिओ बंद करणार थोडा वेळ, कारण की पकडलं नाही तर पडता येऊ शकतं, त्याबद्दल. बॅक टू इन 5 मिनिट्स.
अरे महाराज गेले आमच्या इथं बिना पड
<laughs> मजबूत टिकाऊ.
कडक मजबूत आणि चिखलामध्ये पण चालली पाहिजे अशी चप्पल तुम्ही घालून यावी,
काटेरी.
पॅरागॉन पॅरागॉन.
<laughs>
ही अशी आमची नम्र विनंती आहे. त्यामुळे थोडं आम्हाला सहकार्य करावे आणि आम्हाला पुढे जाऊ दे. आता व्हिडिओ बंद करा.
हे बघा, हे पुरं जे आहे, एक मिनिट. आता आपण तिथून निघालो आहे. आपण कमसे कम तिकडे किती तास एन्जॉय केला?
2 घंटे तर एन्जॉयमेंट केलं आपण.
2 तास आम्ही एन्जॉयमेंट केलं तिकडे. आता आम्ही निघालो आहे, तर आपलं तुम्हाला माहितीच आहे. बाबा हा बघा, हे खंडर जो आहे तो खूप वेंगड आहे, वेंगड एकदम
तेरे बिन लगता नहीं, तेरे बिन.
हा इथं पाय अडकल बघायचं.
पायात अडकू शकतं. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि अगर तुम्हाला यायचं असेल तर मला DM करा, मीही तुमच्यासोबत येऊ शकतो किंवा
जा, आम्ही रस्ता सांगत नाही, जा जा, मी रस्ता सांगत जा, काय करायचं करून जा.
किंवा आपण तुम्हाला लोकेशन सांगू शकतो. चला Bye bye bye.
अरे तो कुठे गेला अरे?